मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता पाच जुलैपासून वितरित करण्यात आलेला आहे, परंतु बऱ्याच महिला अशा आहे की त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे मिळालेले नाही आणि म्हणून योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेले आहे की पाच जुलैपासून योजनेचा बारावा हप्ता वितरण सुरू झालेले आहे, परंतु आपल्या खात्यामध्ये पैसे का आले नाही? तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे आलेले नाही, काय करावे लागेल की ज्याच्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये योजनेचा बारावा हप्ता जमा होईल, त्याविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पाच जुलैपासून जमा करण्याची सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे जमा झालेले आहे, परंतु अजूनही काही महिला अशा आहे की ज्यांना योजनेचा बारावा हप्ता मिळालेला नाही, जून महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यात आलेले नाही आणि म्हणून त्या महिलांच्या समोर वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांचा बंद तर होणार नाही ना, अशी चिंता त्यांना पडलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव कट तर झाले नाही ना, असा संशय महिलांमध्ये निर्माण झालेला आहे. तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे आलेले नाही त्यांनी अजिबात चिंता करू नका. योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. पात्र असलेल्या ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे पाच जुलैला जमा झालेले नाही आणि अद्यापपर्यंत सुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये योजनेचा बारावा हप्ता जमा झालेला नाही, अशा सर्व महिलांनी अजिबात चिंता करू नये. दर महिन्याला तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये सन्मान निधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतात. जून महिन्याचे पैसेसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होऊन जातील अशी माहिती आलेली आहे. राहिलेल्या सर्व बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता लवकरच देण्यात येणार आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे योजनेच्या बाराव्या हप्त्याच्या वितरणास विलंब झालेले आहे आणि पाच जुलैला वितरण सुरू झाले असता बऱ्याच महिलांना योजनेचा बारावा हप्ता जमा झालेला नाही. तर ज्या महिलांना योजनेचा बारावा हप्ता जमा झालेला नाही, राहिलेल्या सर्व महिलांना योजनेचा बारावा हप्ता लवकरच जमा करण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.